गौराली गौर कशाच्या पावलानं? नातवंडांच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? सोन्या रुपयाच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या सोन्या रुपयाच्या पावलानं.
आनंदी.
गौराली गौर कशाच्या पावलानं? गौराली गौर कशाच्या पावलानं? सोन्या रुपयाच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? सोन्या रुपयाच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? सोन्या रुपये बघ बाबा घे. गौराली गौर कशाच्या पावलानं?
बाप्पा आलाय.
आमच्या ओवीच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? श्लोकच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? सोन्या रुपयाच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? आरोग्याच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? धनधान्याच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? पैसे अडक्याच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? पैसे अडक्याच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? सोन्या रुपयाच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? मावशी घंटा वाजवा. गौराली ठेवा ते तिथं अक्षदा ठेवा अक्षदा.
गौराली गौर.
गौराली गौर कशाच्या पावलानं? सोन्या रुपयाच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? पैशा अडक्याच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? सोन्या अडक्याच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? सोन्या रुपयाच्या पावलानं. गौराली गौर, गौराली गौर कशाच्या पावलानं? सोन्या रुपयाच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? दूध दुभत्याच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? अन्नधान्याच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? अन्नपूर्णेच्या रूपानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? अन्नपूर्णेच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? अन्नधान्याच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? आमच्या बाप्पाला भेटायला. गौराली गौर कशाच्या पावलानं? भावाला भेटायला. गौराली गौर कशाच्या पावलानं? अन्नधान्याच्या पावलानं. गौराली गौर कशाच्या पावलानं? आरोग्याच्या पावलानं. नातवंडांच्या पावलानं. जिकडं तिकडं उदंड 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 उदंड. असू दे, मी नंतर करते ते.
दुसरा कुठे श्लोक? हं? हो, आलाय का तो?
दरवाजा
भार्गव, काल ते मोत्याचं कुठं ठेवलंयस म्हणला? भार्गव.
काय ग?
ते मोत्याचं कुठं ठेवलंयस?
काय काय काय?
मोत्याचं गळ्यातलं कुठं?
तिथे वरती ठेवलंय बघ, त्या खजुराच्या डब्यात.
हा.
मोबाईल घे आधी. चला. होय होय हो.
हा, बोला ना.
ते फुलं हे राहील का उद्याला? सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
कुंकुम केशरा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट भारी दुर्विन संसारी, अनाथ
नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर तारक संजीवनी. जय देवी जय. भोनी भोनी पाता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करता पडलो प्रवाही,
ते तू भक्ता लागी पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी,
सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय.
प्रसन्न
वदने प्रसन्न होशी निजदाशा, क्लेशापासून सोडी तोडी भाषा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
देवी
जय देवी जय देवी.
घालीन
डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अनंगीन अनन्य पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव
सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि.
वा प्रकृती स्वभाव.
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं माधवं गोपिकावल्लभं
हरि श्रीधरं जानकीनायकं रामचंद्रं भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे.
कृष्ण ओम.